एक मोठी बातमी समोर येते. महायुती सरकारच्या शपथविधीची जय्यत तयारी करण्यात येते. शपथविधी सोहळ्यात एक है तो सेफ है नाऱ्याची झलक सुद्धा पाहायला मिळणार आहे. भाजप कार्यकर्ते एक है तो सेफ है चे टी शर्ट घालणार आहेत. मोठ्या प्रमाणात आपण तयारी सुरू असल्याचं बघतोय. भाजपाचे दहा हजार कार्यकर्ते एक है तो सेफ है चे टी शर्ट त्या दिवशी घालणार आहेत. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर तयारी केली जाते आणि मोठा उत्साह सुद्धा बघायला मिळतोय. एक मोठी बातमी समोर येते. महायुती सरकारच्या शपथविधीची जय्यत तयारी करण्यात येते. शपथविधी सोहळ्यात एक है तो सेफ है नाऱ्याची झलक सुद्धा पाहायला मिळणार आहे. भाजप कार्यकर्ते एक है तो सेफ है चे टी शर्ट घालणार आहेत. मोठ्या प्रमाणात आपण तयारी सुरू असल्याचं बघतोय. भाजपाचे दहा हजार कार्यकर्ते एक है तो सेफ है चे टी शर्ट त्या दिवशी घालणार आहेत. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर तयारी केली जाते आणि मोठा उत्साह सुद्धा बघायला मिळतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.